तुम्ही गुंतवणुकीला सुरुवात तर केली आहे, पण आता कन्फ्युज्ड आहात. कोणी काय म्हणतंय की बाबा mutual funds घ्या, कोणी म्हणतंय नाही नाही index funds बेस्ट आहे, आणि त्यातच आता E T F नावाचं एक नवीन प्रकरण काय आहे हेही तुमच्या लक्षात येत नाहीये. तुमचा फंड मॅनेजर जो आहे तो खरोखर मार्केटला बीट करतोय का रिटर्न्सच्या बाबतीत, की फक्त तुमच्याकडनं जास्त फी घेतोय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला कमीत कमी रिस्कमध्ये कमी खर्चामध्ये चांगले आणि कन्सिस्टंट रिटर्न्स कसे मिळवायचे हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी जे लोक नवीन आहेत या कन्सेप्टसाठी त्यांच्यासाठी mutual funds म्हणजे काय नक्की हे आपण एक मिनिटात समजून घेऊ. कल्पना करा की तुम्ही आणि तुमचे मित्र एक मोठा पिझ्झा खायचा तुम्ही प्लॅन करताय, बरोबर? प्रत्येकाने काय केलं की बाबा थोडं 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 कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि मग तुम्ही एका एक्सपर्ट शेफकडे जाऊन त्याला सांगितलं की आमच्यासाठी एक मस्तपैकी पिझ्झा बनवून. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक जी होती ती अगदी अशाच प्रकारे होती. म्युच्युअल फंड अगदी असंच काम करतात. अनेक इन्व्हेस्टर्सचे पैसे म्युच्युअल फंडमध्ये एकत्र केले जातात. एक फंड मॅनेजर असतो जो हे सगळे पैसे जे आहेत ते शेअर मार्केट म्हणा, बॉन्ड्स म्हणा किंवा सोन्यामध्ये गुंतवतो, इन्व्हेस्ट करतो. आता पुन्हा ह्याचे दोन मुख्य प्रकार पडतात. एक आहे ऍक्टिव्ह फंड, म्हणजे एक फंड मॅनेजर असतो, त्याला स्टार फंड मॅनेजर म्हणूयात आपण. तो काय करतो, रोजच्या रोज मार्केटचा अभ्यास करतो, कोणत्या कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे, कधी ते विकायचे, हे तो सक्रियपणे ठरवत असतो. दुसरा असतो तो फंड म्हणजे पॅसिव्ह फंड. इथे फंड मॅनेजर स्वतःचं डोकं फारसं चालवत नाही. तो काय करतो, एक इंडेक्स जो आहे त्याला फॉलो करतो, त्याला कॉपी करतो. ऍक्टिव्ह फंड्समध्ये काय होतं, फंड मॅनेजरची मेहनत जास्त लागते, त्यामुळे साहजिकच त्यासाठीचा खर्च जो असतो तो जास्त असतो. आता आपण बघूयात की इंडेक्स फंड्स म्हणजे काय असतं. हा पुन्हा पॅसिव्ह फंडाचाच एक प्रकार आहे. इथे काय असतं की फंड मॅनेजरला पुढचा मल्टीबॅगर स्टॉक कोणता असेल हे शोधायचं अजिबात टेन्शन नसतं. तो काय करतो, एखादा मार्केट इंडेक्स घेतो, मे बी निफ्टी फिफ्टी असेल किंवा सेन्सेक्स असेल, आणि त्या इंडेक्सला तो फॉलो करतो. उदाहरणार्थ निफ्टी फिफ्टीमध्ये जर रिलायन्सचा वाटा दहा टक्क्यांचा असेल तर इंडेक्स फंड काय करतो, तुमच्याकडनं जे पैसे घेतले त्यातले दहा टक्के पैसे रिलायन्समध्येच गुंतवतो. जर एच डी एफ सी बँकेचा वाटा इंडेक्समध्ये आठ टक्के असेल तर तो fund H D F C बँकेत आठ टक्के तुमची रक्कम टाकणार म्हणजे टाकणार. थोडक्यात तो काय करतो की इंडेक्स कॉपी पेस्ट करतो. यामध्ये डोकं लावायचं काम आहे का, तर नाही. त्यामुळं ओव्हरऑल मॅनेजमेंटचा खर्च जो आहे तो कमी असतो आणि तुमची रिस्क जी आहे ती कमी होते, कारण तुम्ही इंडेक्सला फॉलो करत असता. आता तिसरा प्रकार येतो तो म्हणजे E T F. E T F म्हणजे काय, तर एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. हे इंडेक्स फंडाचे जुळे भाऊ आहेत. फरक काय आहे की इंडेक्स फंड जे असतात ते तुम्ही दिवस अखेरीस मिळणारी जी एन ए व्ही असते, नेट ॲसेट व्हॅल्यू जी असते, त्यावर विकत घेतात. ई टी एफ जो काय आहे तो नावाप्रमाणे एक्सचेंजवर ट्रेड होतो. म्हणजे जसं आपण टाटा मोटर्सचा शेअर किंवा रिलायन्सचा शेअर थेट शेअर मार्केटमधनं आपण सकाळी सव्वा नऊ ते दुपारी सव्वा तीनपर्यंत खरेदी विक्री करतो, तसं तुम्ही ई टी एफचं एक युनिट, एक शेअर मार्केट चालू असताना रिअल टाईममध्ये खरेदी करू शकता, विक्री करू शकता. आणि हो, याचा खर्च म्हणजे एक्सपेन्स रेशो जो आहे तो इंडेक्स फंडापेक्षा कमी असतो. भारतामध्ये ई टी एफचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो zero point zero five percent इतका कमी आहे बऱ्याच इंडेक्स फंडांचा. म्युच्युअल फंडचा हाच जो रेशो असतो तो एक ते दोन टक्केच्या आसपास असतो. आता ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड्सपेक्षा इंडेक्स फंड्स आणि etf जे आहेत ते चांगले का आहेत किंवा उत्तम का आहेत याचा आपण एक साधारण आढावा घेऊयात. आजकाल काय होतंय की जगभरातले मोठमोठे इन्व्हेस्टर जे आहेत ते काय करतायत, ॲक्टिव्ह फंड सोडतायत आणि पॅसिव्ह फंडामध्ये पैसा टाकायचा सल्ला देतात. याची चार ठोस कारणं आहे. पहिलं कारण म्हणजे काय की बाबा पैशाची होणारी बचत, अर्थात कमी एक्सपेन्स रेशो. ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये काय असतं की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे एक्सपेन्स रेशो. प्रॉब्लेम नाही पण तो एक मोठा फॅक्टर आपल्याला विचारात घ्यावा लागतो. फंड मॅनेजर, त्याची एक मोठी रिसर्च टीम असते, त्यांचं ऑफिस असतं, या सगळ्याचा खर्च जो आहे तो ते कसं करणार, तो तुमच्याचकडनं करणार, कारण तुमचे रिटर्न जे आहेत त्यातनं हा खर्च कापला जातो. हा रेशो एक ते दोन टक्के किंवा त्याहूनही जास्त असू शकतो. यापेक्षा उलट इंडेक्स फंड किंवा ई टी एफमध्ये हा खर्च झिरो पॉईंट झिरो फाईव्ह ते झिरो पॉईंट थ्री पर्सेंट इतका कमी असतो तो, कारण तिथे मोठी रिसर्च टीम लागत नाही, रिसर्च लागत नाही. उदाहरण आपण एक बघूयात. एक लाख रुपये तुम्ही एका ॲक्टिव्ह फंडामध्ये इन्व्हेस्ट केले ज्याचा खर्च जो दोन टक्के आहे, एक लाख रुपये इंडेक्स फंडामध्ये त्याचा खर्च झिरो पॉईंट टू पर्सेंट आहेत असे गुंतवणूक. दोघांनीही मार्केटमध्ये दहा दहा टक्के रिटर्न्स कमावले. ॲक्टिव्ह फंडामध्ये दहा टक्के जे रिटर्न्स आहेत त्यातून दोन टक्के फी कापली जाईल, तुमच्या हातामध्ये आठ टक्के रिटर्न्स येतील. इंडेक्स फंडामध्ये दहा टक्क्यांमधनं zero point two percent fee कापली जाईल, तुमच्या हातामध्ये nine point eight percent returns येतील. हा एक पॉईंट आठ टक्केचा फरक तुम्हाला सुरुवातीला कमी वाटेल, पण वीस वर्षानंतर पंचवीस वर्षानंतर कंपाऊंडिंगमुळे हा फरक जो आहे तो लाखोंमध्ये तुम्हाला दिसेल. दुसरं कारण जर बघितलं तर कन्सिस्टंट रिटर्न्स. ॲक्टिव्ह फंडाचे रिटर्न जे आहेत ते संपूर्णपणे फंड मॅनेजरच्या स्किलवर अवलंबून असतात. फंड मॅनेजरचा अंदाज चुकला तर तुमचे रिटर्न्स कमी येतात, अगदी बुडतात असं नाही पण कमी होतात. आणि गंमत म्हणजे S and P indices versus active, म्हणजे स्पिवाच्या रिपोर्टनुसार लॉंग टर्ममध्ये भारतातील ऐंशी टक्केपेक्षा जास्त ॲक्टिव्ह फंड स्वतःच्या इंडेक्सला बीट करू शकलेले नाहीत. असं का? कारण दरवर्षी मार्केटचा अचूक अंदाज घेणं हे जगातल्या सगळ्यात हुशार लोकांना देखील जवळपास अशक्य आहे. आता फंड मॅनेजर जो आहे तोही शेवटी माणूस असतो, प्रत्येक माणसाकडनं काही ना काही चुका होत असतात, तसंच फंड मॅनेजर देखील चूक करू शकतो. इंडेक्स फंडामध्ये ही रिस्क नाही, कारण तो काय करतो, इंडेक्सला बीट करायचा प्रयत्न करतो का? नाही. जर निफ्टी फिफ्टीने बारा टक्के रिटर्न दिले तर इंडेक्स फंड किंवा etf देखील तुम्हाला कमीत कमी खर्च वजा करून जवळपास बारा टक्के रिटर्न्सच देणार आणि हे गॅरंटेड मार्केट रिटर्न्स असतील. आता तिसरं कारण जर आपण बघितलं तर संपूर्णपणे पारदर्शकता किंवा ट्रान्सपरन्सी आपण ज्याला म्हणतो ती या फंडांमध्ये असते. इंडेक्स फंड्स आणि etf हे ओपन बुक आहेत, यामध्ये कुठलीही लपवा छपवी नाही. जर तुम्ही निफ्टी फिफ्टी इंडेक्सचा जो फंड आहे त्यामध्ये पैसे टाकले तर तुम्हाला शंभर टक्के क्लिअरली माहिती आहे की तुमचे पैसे फक्त आणि फक्त निफ्टी फिफ्टी मधल्याच कंपन्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या वेटेजनुसार गुंतवलेले आहेत. ॲक्टिव्ह फंडामध्ये फंड मॅनेजर काय करतो की त्याची स्वतःची स्ट्रॅटेजी असते, त्या स्ट्रॅटेजीनुसार तो शेअर्स घेतो, तो कधी कधी विकतो. हे तुम्हाला लगेच लक्षात येत नाहीत. मंथली डिस्क्लोजर जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की बाबा कुठला शेअर घेतला आहे, कुठला विकला आहे. त्या मानाने इंडेक्स फंड पारदर्शक आहे. चौथं कारण म्हणजे फंड मॅनेजरची रिस्क. इंडेक्स फंड्स आणि ई टी एफचा मोठा फायदा काय असतो की डायव्हर्सिफिकेशन. तुमचे पैसे जे आहेत ते एकाच कंपनीत जात आहेत का? नाही. निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये विभागले जातात किंवा जो काही इंडेक्स असेल ते फॉलो करतात त्या इंडेक्सच्या कंपन्यांमध्ये विभागले जातात. एखादी कंपनीचा परफॉर्मन्स चांगला नाही आला तर बाकी एकोणपन्नास कंपन्या तुमचा तोटा सांभाळून घेतात. ॲक्टिव्ह फंडामध्ये फंड मॅनेजरची रिस्क असते. फंड मॅनेजरला वाटले की बाबा एक्स वाय झेड कंपनी पुढची रॉकेट ठरेल आणि त्याने तुमच्या फंडाचे जास्तीत जास्त जो काही वाटा आहे, मे बी आपण धरूया की दहा टक्के पैसे एक त्या कंपनीमध्ये टाकले आणि ती कंपनी दुर्दैवाने त्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही आला तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकेल. इंडेक्स फंडामध्ये हा एका माणसावर किंवा त्याच्या बेटवर तुम्ही अवलंबून जे असतात तो धोका नसतो. इंडेक्स फंड आणि ई टी एफचे आता जे काही प्रकार आहेत ते आपण बघूयात. भारतामध्ये भरपूर इंडेक्स फंड्स आहेत, भरपूर ई टी एफ्स आहेत. यातील पुन्हा प्रमुख प्रकार जे आहेत ते बघूयात. पहिला जो आहे तो ब्रॉड मार्केट इंडेक्स फंड्स, म्हणजे निफ्टी फिफ्टी असेल किंवा सेन्सेक्स असेल, निफ्टी हंड्रेड असेल, यामध्ये संपूर्ण मार्केट समावेश असतो. दुसरा जो आहे तो सेक्टोरल इंडेक्स फंड्स, म्हणजे बँकिंग सेक्टर असेल, I T असेल, फार्मा असेल, यासारख्या विशिष्ट सेक्टरवर आधारित तो फंड असतो. तिसरा जो असतो तो स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्स फंड असतात, जसं की Nifty small cap two fifty किंवा Nifty mid cap one fifty हे इंडेक्सेस असतात, त्याला ते फंड फॉलो करतात. चौथा जो आहे तो इंटरनॅशनल इंडेक्स फंड, जसं की S and P five hundred किंवा नॅसडॅकवर आधारित जे काही फंड्स आहेत ते. त्यामुळे तुम्ही काय करता की अमेरिकन मार्केटमध्ये थेट गुंतवणूक करू शकता. पाचवा जो आहे तो बॉन्ड etf, हा सरकारी किंवा कॉर्पोरेट बॉन्ड जे आहेत त्यावर आधारित असा etf आहे. यामध्ये रिस्क कमी असते, रिटर्न्स देखील तुलनेनं कमी असतात. तर मित्रांनो, सरळ सोपी जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कन्सिस्टंट रिटर्न्स हवे असतील आणि फंड मॅनेजरच्या चुकांची रिस्क जी आहे ती जर तुम्हाला घ्यायची नसेल, टाळायची असेल तर इंडेक्स फंड आणि etf हा तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. तुमचे फायनान्शियल गोल्स काय आहेत, तुम्ही किती रिस्क घेऊ शकता आणि या सगळ्या गोष्टींवर तुमची निवड जी आहे ती अवलंबून असते. पण लॉंग टर्मसाठी एस आय पी तुम्ही केली पाहिजे, डायव्हर्सिफिकेशन केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, कमी खर्च असलेले फंड जे आहेत ते तुम्ही निवडले पाहिजेत. एक्सपेन्स रेशो तपासा आणि मग गुंतवणुकीचा निर्णय घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचा जो कोणी फायनान्शियल ॲडवायझर असेल त्याच्याशी बोला, त्याचा सल्ला घ्या. बाकी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि Paisapaniला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तुम्ही कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, ॲक्टिव्ह फंडमध्ये की पॅसिव्ह फंडमध्ये, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.